Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जी काही सखी आहे ती कानाला बोलते की लग्न जे आहे ते दोन फॅमिलीमध्ये होत असतं, तेव्हा तुझी जी फॅमिली आहे काना, त्या फॅमिलीला मला एकदा भेटायचं आहे. असं जेव्हा सखी कानाला बोलत असते तेव्हा आता कानाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर सखी बोलते की अरे तू तर प्रत्येक वेळी खूप नॉनस्टॉप बोलत असतो, आता तुला का प्रश्नाचं उत्तर द्यायला वेळ नाही आहे? तुझे आई-बाबा काय करतात सांग बरं, कुठे असतात बोल बरं. असं सखी जेव्हा कानाला विचारते तेव्हा कान्हा बोलतो की सखी, माझे आई-बाबा जे आहेत ना ते ह्या जगामध्ये नाही, ते मला कधीच सोडून गेलेत. 10-12 वर्षाचा होतो मी, छोटा होतो, माझा वाढदिवस होता आणि सर्व घर जे आहे ते छान असं डेकोरेशननी सजवलं होतं आणि माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ते खरेदीसाठी बाहेर पडले होते. खूप काही गिफ्ट घेतले होते त्यांनी माझ्यासाठी. रस्ता क्रॉस करताना अचानक एक गाडी आली, अगदी गाडी भरधाव वेगाने आली आणि त्यांना उडून दिलं आणि दोघे हे जागीच ठार झाले. असं जेव्हा कान्हा या सखीला बोलतो तेव्हा कान्हाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. पूर्ण रोडवर रक्त सांडलेलं होतं आणि पूर्ण गिफ्ट आणलेली जी होती त्याचे तुकडे तुकडे झाले होते आणि हे सर्व बघून मी पूर्णपणे सुन्न झालो होतो. असं कान्हा रडतच या सखीला सर्व आपल्या आईबाबांची घडलेली हकीकत सांगत असतो आणि तेव्हा सखीच्या डोळ्यामध्ये सुद्धा ऐकून पाणी आलेलं असतं, तिलासुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. आता कान्हा जो आहे तो आपल्या डोक्याला हात लावतो आणि खूप रडू लागतो. तेव्हा सखी कान्हाच्या अगदी जवळ येते आणि बोलते की कान्हा नको रडू. तेव्हा सखी जी आहे ती कान्हाकडे बघते. कान्हा बोलतो की साई बाबा जे आहेत ना तेच माझे आई बाबा आहेत. त्यानंतर मी ह्या चाळीमध्ये राहायला आलो. दाभाडे मावशींच्या रूपाने मला एक आजी आई मिळाली, किरणसारखा भाऊ मिळाला आणि ह्या चाळीमध्ये जेवढे काही राहतात ना ते सर्व माझे नातेवाईक झाले आणि हेच माझं कुटुंब आहे असं कान्हा या सखीला सर्व सांगत असतो. तेव्हा सखी या आपल्या कानाकडे बघत असते. कान्हा बोलतो की जी काही सख्खी नाती असतात ना ती सुद्धा आपल्याला कधी कधी परकी होतात आणि ही परकी लोक जी असतात ना ती कधी एकरूप होतात ते आपल्याला कळतसुद्धा नाही आहे असं कान्हा बोलत असतो. आणि अजून काय हवं आहे माझ्यासारख्या माणसाला, एवढं मोठं कुटुंब आहे माझ्यासाठी असं कान्हा जेव्हा बोलत असतो तेव्हा सखी बोलते की नको कान्हा, नको टेन्शन घेऊ. त्यानंतर इकडे सखीच्या डोळ्यात जे पाणी आलेलं असतं कान्हा लगेच खिशामधून रुमाल काढतो आणि सखीला ते डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी रुमाल तिच्या हातात देतो. तेव्हा सखी बोलते की सॉरी कान्हा, मला हे सर्व काही माहीत नव्हतं. त्यानंतर कान्हा जो आहे तो बोलतो की मी तुला सांगणार होतो सखी. त्यानंतर सखी बोलते की म्हणजे तू ह्या चाळीचा नाही आहे. तेव्हा कान्हा बोलतो की नाही नाही, मी फक्त चाळीमध्ये राहायला आलो. मला एक म्हणायचं सखी, तुमची जी फॅमिली आहे त्याचं काय? अहो तुमची फॅमिली असून नसल्यासारखी आहे. आई कशी वागते तुमच्याशी? असं कान्हा जेव्हा सखीला बोलतो तेव्हा सखी बोलते की आई माझ्याशी अजिबात चांगलं वागत नाही आहे, तिला इथे येऊन तमाशा घालायची काय गरज होती कान्हा? असं जेव्हा सखी या कान्हाला बोलते त्यानंतर बिचारी सखी जी आहे ती गाडीमध्ये बसते. इकडे कान्हा जो आहे तो सुद्धा गाडीमध्ये बसतो. तेवढ्यामध्ये सखी एक बारीक चिठ्ठी जी आहे ती हातामध्ये घेते आणि वाचून समोर फेकून देते. आता कान्हाला ती चिठ्ठी दिसते. कान्हा उतरतो आणि ती चिठ्ठी हातामध्ये घेतो. सखीच्या हे लक्षात येतं. सखी लगेच या कान्हाला आवाज देते आणि ड्रायव्हर असं बोलते. तर कान्हा पुन्हा ती चिठ्ठी जी आहे ती खिशामध्ये घालतो आणि गाडी चालवण्यासाठी बसतो. दुसरीकडे गौतम जो आहे तो घरी आल्यानंतर सखीला बोलतो की कान्हाने तुझी जी काही बाजू घेतली आहे त्याचं मला खूप आश्चर्य वाटतंय, खूप बरं वाटतंय मला, कारण सर्वांसमोर कान्हाने सरकारला चॅलेंज केलं होतं. मला एक सांग, ह्या अगोदर कान्हाने असं कधी केलं का? असं गौतम या सखीला जेव्हा बोलतो त्यावर सखी कान्हाचा थोडासा विचार करू लागते आणि खरोखर कान्हा हा मुलगा खूप चांगला आहे हे सखीला जाणवतं. त्यानंतर इकडे सखी बोलते की कान्हाने पुन्हा मला परत बोलवून घेण्यासाठी ती आयडिया केली होती वाटतं. कान्हाला सुद्धा सरकारांचा खूप राग येतो ना? तेव्हा गौतम बोलतो की अगं सखी तू असं काय बोलते, कारण सरकारचा राग जो आहे तो सर्वांनाच येतो, कारण सरकार वागतेच तशी, असं गौतम ह्या सखीला बोलतो. हे बघ सखी, कान्हा जर तुला नवरा म्हणून पसंत नसेल तर मला तुला एक म्हणायचं आहे, तुमचं हे जे काही रिलेशन आहे ते नक्की सक्सेस होईल बरं का, कारण कान्हा मुलगा खूप चांगला आहे. तुला मी आयुष्याचं एक सार सांगतो, आपल्याला जे हवं आहे आपण ते देवाकडे मागतो, परंतु देव आपल्याला ते कधीच देत नाही. देवाला जे हवं आहे ते देतो आपल्याला देव, असं इकडे गौतम जो आहे तो ह्या सखीला सांगतो. त्यानंतर गौतम बोलतो की तुला मी माणूस ओळखण्याची एक आयडिया सांगतो. त्याचा चेहरा जो आहे तो कधीच बघायचा नसतो. त्याचे डोळे जे आहे ते माणसाचे कधीच खोटं बोलत नसतात, ते सत्य अजिबात लपवू शकत नसतात. म्हणून माणसाचे डोळे जे आहे ना ते समोर बघायचे असतात, त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघायचं असतं. दुसरीकडे आता ही तेजस्विनी जी आहे ती या काकांवर खूप चिडते आणि बोलते की लग्न ठरलेलं आहे, लग्नाची तयारी कोण पूर्ण करणार, असं ही तेजस्विनी जेव्हा काकांना बोलत असते तेवढ्या सखी तिथे येते. सखी तिथे येते, गौतम पण तिथे येतो. आता गौतमला बघून तेजस्विनी खूप चिडते आणि बोलते की तू इथे कशासाठी आलास? तुम्ही इथे फक्त माझ्या घराला लागलेली बांडगुळं आहे सर्वजण, असंही तेजस्विनी सर्वांना बोलत असते. एकाला फुकटचं खायला हवं आणि प्यायला हवं, बाकी काही नाही. लग्नामध्ये महागडी कुर्ते घाला आणि सखीचे काका म्हणून मिरवा, एवढं तरी करा, असं पण ही तेजस्विनी सर्वांसमोर या गौतमला आणि या दुसऱ्या काकांना बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे गौतमची बायको जी आहे ती बोलते की सरकार, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर बोलता, कारण लग्नाची तयारी तर व्हायलाच हवी असंही काकी बोलत असते. परंतु सरकार, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी सर्व व्यवस्थित करते असंही काकी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सखी ह्या काकीकडे बघते. लग्नाच्या साड्यांचं माणसांना काय कळणार आहो, त्या आपल्याला बायकांनाच बघावं लागणार ना. माझ्या माहेरी माझ्या आईच्या घराच्या जवळ एक टेलर बसतो, त्याचं नाव आहे राजू. तो इतका फेमस आहे ना आमच्या गल्लीत. त्याने एकदा शिलाई मशीनवर पाय ठेवला की तो 2 तासामध्येच डिझायनर साडी बनवतो. आपण त्यालाच ह्या साड्यांचं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकू. तुमच्या या डिझायनर साडीचं कॉन्ट्रॅक्ट त्याला देऊ आणि तो इतकी काही तुमच्यासाठी छान साडी बनवेल असं काकी जेव्हा या तेजस्विनीला बोलत असतात तेव्हा तेजस्विनी सणासण त्या बिचाऱ्या काकींच्या कानाखाली ठेवून देते आणि बोलते की तुझी ही फुकटची बडबड जी आहे ना ती बंद कर आणि कामाला लाग असं तेजस्विनी त्या काकींना बोलते. जवळ गौतम बघत असतो. त्यानंतर इकडे सखीला तर खूप आईचा राग येत असतो. त्यानंतर काकी आता समोर बघत असताना तेजस्विनी लगेच काकांसमोर जाते आणि बोलते की उद्यापासून सर्व तयारी झाली पाहिजे, लग्नाच्या तयारीला लागलं पाहिजे, कारण आपल्याला सखीचा साखरपुडा करायचा आहे असं जेव्हा ही तेजस्विनी बोलत असते तेव्हा मात्र सखीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सखी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि इकडे सखी आता लगेच खूप चिडते आणि बोलते की एक मिनिट, मी इथे समोर असताना माझ्या साखरपुड्याची का तयारी करता? माझ्यासमोर माझ्या साखरपुड्याची जी काही चर्चा करता ती नाही आवडत मला. माझ्याशी तुम्ही बोलायला तयारसुद्धा नाही आहे. जिला साखरपुडा करायचा आहे तिच्याशी बोलत नाही, काय उपयोग? तेव्हा ही तेजस्विनी पुन्हा सखीसमोर येते आणि बोलते की मी सरकार आहे, मी बोलत नसते, मी फक्त ऑर्डर देत असते असं पण ही तेजस्विनी सखीला बोलते. तेव्हा सखी बोलते की माझ्याशी न बोलता, मला न विचारता तुम्ही माझी एंगेजमेंट कशी करू शकता? तेव्हा सखीची आई बोलते की फटाके तर फुटलेच पाहिजे. तुला खूप हौस आहे ना चाळीमध्ये जाऊन फटाके फोडायची, मग आपण हे फटाके इथेच फोडूयात ना असंही तेजस्विनी बोलत असते. झाला की नाही मग धमाका असं तेजस्विनी जेव्हा सखीला बोलते तेव्हा सखी जी आहे ती या आईला बोलते की आई, तू काही बोलू नको. तेव्हा तेजस्विनी बोलते की ह्या घरामध्ये जे काही होणार ते मीच ठरवणार आणि हे सर्व करण्यापेक्षा तू साखरपुड्याची तयारी कर असं पण इकडे तेजस्विनी या सखीला बोलते. त्यानंतर इकडे आता तेजस्विनी पुन्हा या काकांसमोर येते आणि बोलते की गुरुजींना जा आणि मुहूर्त काढ, साखरपुड्याचा मुहूर्त निघालाच पाहिजे असं सखीची आई जी आहे ती या काकांना बोलत असते. आता सखी रडायला लागते.
त्यानंतर तेजस्विनी या काकांना बोलते की कान्हाला कॉल कर आणि ब्रेकफास्टसाठी बोलून घे. तेव्हा हे काका जे आहे ते बोलतात की ठीक आहे. त्यावेळेस इकडे काका आता रूममध्ये जातात. त्यानंतर इकडे सखीची आई सखीला हॅपी दिवाळी असं बोलते आणि रूममध्ये निघून जाते. सखी तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते, ती रडायला लागलेली असते. त्यानंतर इकडे ही तेजस्विनी जी आहे ती गुरुजींना बोलते की मुहूर्त काढायचा आहे आपल्याला साखरपुड्यासाठी, तेवढा काढा आणि मला फोन करा असं तेजस्विनी गुरुजींना बोलते. दुसरीकडे गौतम जो आहे तो सखीजवळ येतो आणि सखीला बोलतो की रडू नको. तेव्हा सखी बोलते की काका मी काय करू, माझ्या आयुष्यातील प्रत्येक आनंद जो आहे तो काचेसारखा असं फोडून टाकला जातो, त्याचं वाईट वाटतं मला आणि मी फक्त मूर्खासारखी मी वेचत बसते माझ्या दुःखाला, असंही सखी रडत आपल्या काकांना बोलते. मला ह्या आयुष्याचा पूर्णपणे कंटाळा आलाय. कधी कधी असं वाटतं की बाबासोबत माझंसुद्धा काहीतरी व्हायला हवं होतं, असं सखी रडतच ह्या काकांना बोलते. गौतम तेवढ्यात बोलतो की अगं सखी असं बोलू नको बाळा, असं वाईट कधीच तोंडातून काढायचं नसतं, असं सखीला काका बोलत असतात. त्यानंतर इकडे गौतम जो आहे, गौतम आता हे आपल्या सखीची समजूत काढत असतो. सखी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. तिकडे आता काका जे आहे ते कानाला कॉल करतात आणि बोलतात की तुझा आणि सखीच्या साखरपुड्याची खरेदी करायची आहे, कपडे घ्यायचे आहेत. तेव्हा कान्हा बोलतो की घेऊ ना मग, आज थोडीच घेणार आहोत, भरपूर वेळ आहे. तेव्हा काका कान्हाला सांगतात की तेजस्विनी मॅडमला तुझ्याशी बोलायचं आहे, तू इकडे ये. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की नेमकं काय बोलायचं आहे त्यांना. तेवढ्यामध्ये इकडे काका या मीनाक्षी काकूंना बोलतात की आज नाश्ता करायला कान्हा येणार आहे, काय मेनू बनवणार आहे. तेव्हा कान्हाचा फोन चालूच असतो. किरण तेवढा तिथे येतो. किरण लगेच आता या कान्हाला बोलतो की काय मग आज नाश्ता करायला जायचं आहे की काय. तेव्हा आता कान्हा त्याला विचारतो की काय खाऊ बरं मी नाश्त्याला मेनू. तेव्हा किरण आता सर्व फोनवर या काकांना सांगतो. तेव्हा कान्हा बोलतो की ऐकलं का काका, याला म्हणतात नाश्ता. मला तर वाटतं की काका तुम्हीच यावं इकडे नाश्ता करायला, कारण डोळ्यातलं पाणी लपवण्यापेक्षा झणझणीत मिसळ खाताने डोळ्यामध्ये जे पाणी येतं ना ते खरोखर बघायला आवडेल मला, असं कान्हा या काकांना बोलतो. तर काका खूप चिडतात. काका बोलतात की आमच्याकडे सर्व पदार्थ जे आहेत ते अगदी दर्जेदार आहेत. त्यानंतर कान्हा बोलतो की शेवटी चव महत्त्वाची आहे. त्यानंतर कान्हा बोलतो की कुणाला काय दर्जा द्यायचा ते आपण ठरवायचं नाही. नाश्ता असा असतो की पोट भरायच्या थोडंसंच खावं लागतो, असं कान्हा या काकांना बोलत असतो. काका बोलतात की तू जास्तच बोलतो बरं का, तुला माहीत आहे ना मी सरकारचा माणूस आहे, मला जास्त बोलायचं नाही आहे, मला लाईटली घेणं म्हणजे सरकारला लाईटली घेण्यासारखं आहे, असं काका कान्हाला सांगतात. त्यानंतर कान्हा थोडासा हसतो आणि बोलतो की तुम्ही सरकारचाच माणूस आहे का, तुम्हाला जर असं वाटतं तर मी काहीच करू शकत नाही, काही हरकत नाही.
परंतु सरकारने गालावर तुमच्या जो काही प्रसाद दिलेला आहे तो लक्षात आहे माझ्या चांगलं, असं पण इकडे कान्हा या काकांना बोलतो. त्यानंतर कान्हा खूप बडबड करू लागतो. काका बोलतात की कान्हा तू खूपच बोलतो. तेव्हा कान्हा बोलतो की तुमची सरकारपुढे काय लायकी आहे हे मला चांगलंच माहीत आहे आणि माझ्याशिवाय ते कुणाला माहीत पण असू शकत नाही. तुम्ही किती जरी बडबड केली तरी तुमची लायकी सरकारपुढे काय आहे हे मला चांगलंच माहीत आहे, असं कान्हा या काकांना बोलतो आणि ठेवा फोन आता असंही म्हणतो. त्यावेळेस कान्हाने फोन कट केलेला असतो. इकडे काका हॅलो हॅलो असं बोलत असतात. तेवढ्यामध्ये समोर किरण उभा असतो. आता इकडे किरण बोलतो की काय रे कान्हा, कोण होता तो माणूस? त्यानंतर कान्हा आपल्या मनाशी बोलतो की आगे आगे देखो होता है क्या. आता कान्हा खूपच खुश असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा कान्हा हा इकडे नाश्ता करण्यासाठी सरकारच्या घरी आलेला असतो तेव्हा सखीसुद्धा समोर बसलेली असते. कान्हा ह्या सरकारला बोलतो की प्लीज मी तुमच्या मुलीशी लगेच साखरपुडा करू शकत नाही, कारण जोपर्यंत मला ॲक्सेप्ट तुमची माणसं करणार नाही तोपर्यंत मी नाही करू शकत साखरपुडा, असं पण इकडे आता हा कान्हा जो आहे तो या आपल्या सरकारांना बोलत असतो. तर मित्रांनो, आता सखी तिथे जवळ बसलेली असते. सखीच्या सर्व मनासारखं होत असतं. नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.